लोकपंचायत आय टी आय मार्फत ग्रामीण भागातील महिलांना तसेच आदिवासी महिलांना घरगुती इलेक्ट्रिक उपकरण यांचे प्रशिक्षण दिले जाते. त्या प्रशिक्षणामध्ये घरगुती इलेक्ट्रिकल जे मिक्सर असेल किंवा मिक्सरचं भांडं असेल किंवा कुकर असेल यांचे रिपेअरिंग घरच्या घरी महिला कशा करतील हे आपण कमी खर्चामध्ये हे आपण महिलांना शिकवत असतो किंवा प्रशिक्षण देत असतो. त्यामध्ये मी तुम्हाला आता मिक्सर रिपेअर कसं करायचं हे शिकवणार आहे. मिक्सर जर बंद झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्ही काय चेक कराल, तर चेक कराल तुमच्या घरात जो इलेक्ट्रिक बोर्ड आलेला असेल किंवा इलेक्ट्रिक सप्लाय आलेला आहे तो चेक करायचा. तो टेस्टरच्या सहाय्याने चेक करा किंवा तुम्ही लाईट लावूनही घरातली पाहू शकता लाईट आहे की नाही. या पद्धतीने तुम्ही इलेक्ट्रिक सप्लाय आहे की नाही आधी चेक करा. जर इलेक्ट्रिक सप्लाय असेल तरीही तुमचा जर मिक्सर चालत नसेल तर तुम्ही त्या मिक्सरच्या खालच्या बाजूने एक सिले ओव्हरलोड स्विच असतो, तो ओव्हरलोड स्विच काय करणार, चेक करणार. ओव्हरलोड स्विच काय करायचा, असा प्रेस करायचा. ओव्हरलोड स्विच प्रेस करून तुमचा जर मिक्सर चालू झाला तर ओव्हरलोड स्विच ट्रिप झाला असं समजायचं. आणि जर ओव्हरलोड स्विचही तुम्ही प्रेस करून जर मिक्सर नाही चालू झालं तर पुढील काय करायचं ते सांगतो. पुढं तुम्ही एक स्क्रूड्रायव्हर घ्या, स्क्रूड्रायव्हरने मिक्सरची खालची जी बाजू आहे ती खालची बाजू खोलून घ्या आणि खोलल्यानंतर ते खालची बाजू काय करा, त्याला बाजूला करा. ती बाजूला केल्यानंतर तुमचा जो कॉर्ड आहे ती कॉर्ड चेक करायची. मग ती कॉर्ड कशाने चेक करणार, तर एक कंटिन्युटी टेस्टर असतं, हे साधं वापरायला सोपं असतं. ह्या कंटिन्युटी टेस्टरने तुम्ही काय करणार, ती कॉर्ड चेक करणार. कॉर्डला तीन टर्मिनल आहेत, त्यापैकी एका टर्मिनलला लावा. एका टर्मिनलची आधी कंटिन्युटी घ्या. याची कंटिन्युटी आल्यानंतर तुम्हाला काय समजेल, तो कॉर्ड चालू आहे. बघा हा लॅम्प लागला आहे, याचा अर्थ हा फेज सप्लाय मोटरला किंवा तुमच्या मिक्सरला जात आहे. त्याच्यानंतर न्यूट्रल जाते की नाही ते चेक करा. दुसऱ्या बाजूला लावा कंटिन्युटी टेस्टर आणि एक टोक खाली लावा जिथे त्याचा न्यूट्रल येतो तिथे. तर इथे तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. बघा इकडे जो लॅम्प आहे तो लागलेला आहे, याचा अर्थ हा न्यूट्रल वायरसुद्धा चालू आहे. त्याच्यानंतर तिसरा आर्थिंग चालू आहे की नाही किंवा आर्थिंग जाते की नाही मिक्सरला, ती या पद्धतीने चेक कराल. बघा म्हणजे आर्थिंगसुद्धा मिक्सरला जाते, याच्या अर्थी हा कॉर्ड जे आहे हा कॉर्डसुद्धा काय चालू आहे. म्हणजे आपलं सप्लाय पण चालू आहे, कॉर्ड पण चालू आहे, तरीही मिक्सर चालत नाही. तर पुढं काय चेक कराल, तर त्याला एक ओव्हरलोड स्विच असतं, ते ओव्हरलोड स्विचची कंटिन्युटी घ्या. ओव्हरलोड स्विचची कंटिन्युटी याच टेस्टरने घेणार. ओव्हरलोड स्विचला दोन ज्या वायर जोडलेल्या आहे त्या वायर काढून टाकायच्या. त्या दोन वायर काढल्यानंतर त्या दोन वायर काढल्यानंतर हे जे कंटिन्युटी टेस्टर आहे हे दोन्ही बाजूनी लावा.
जर कंटिन्युटी टेस्टरमध्ये जर कंटिन्युटी आली तर या अर्थ तो जो ओव्हरलोड स्विच आहे तो सुद्धा चालू आहे असं समजावं. जर ही कंटिन्युटी नाही आली म्हणजेच लॅम्प जर लागला नाही तर हा ओव्हरलोड स्विच काय खराब आहे. मग हा ओव्हरलोड स्विच मार्केटमधनं तुम्ही साधारणपणे पंधरा ते वीस रुपयाला मिळतो. हा ओव्हरलोड स्विच तुम्ही तिथं काय करू शकता, चेंज करू शकता. अशा पद्धतीने पंधरा ते वीस रुपयाला ओव्हरलोड स्विच मिळतो. त्याच्यानंतर पुढे त्याचे जे कार्बन ब्रश आहे हेही चेक करून जर तुम्हाला मिक्सर चालू नाही झाला तर खाली मिक्सरमध्ये कार्बन ब्रश आहे, ते कार्बन ब्रश कसे काढायचे आणि कसे चेक करायचे ते सांगतो. याच्यामध्ये खालच्या बाजूने कार्बन ब्रश जोडलेला आहे, त्या कार्बन ब्रशला पिन लावलेली आहे. ही ती पिन सरळ करायची, पिन सरळ करून हे का पिन बाहेर काढायची. अशा पद्धतीने पिन बाहेर निघते आणि पिन बाहेर निघाल्यानंतर हे कार्बन ब्रश पण तुम्ही बाहेर काढू शकता. कार्बन ब्रश बाहेर काढल्यानंतर हे कार्बन ब्रश खराब झाले हे कसे वरनं ओळखायचं, तर हे कार्बन ब्रश संपतात किंवा उगळून जातात किंवा नाहीसे होतात, त्यावेळेस आपल्याला समजायचं की कार्बन ब्रश खराब झालेले आहे. आता हा कार्बन ब्रश पूर्ण जसाच्या तसा आहे. मग तुम्ही परत ते कार्बन ब्रश त्या खाचामध्ये काय करणार, बसून देणार. कार्बन ब्रश अशा पद्धतीने आतमध्ये बसवल्यानंतर ती जी पिन आहे, आपण सुरुवातीला जी पिन काढली ती पिन पुन्हा काय करणार आहे, बसवून देणार आहे. ती पिन बसवताना सरळ करायची आहे, ती सरळ करून बसवायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित त्या खाचामध्ये जाते आणि पुन्हा पिन दाबून द्यायची आहे. अशा पद्धतीने मिक्सरचे दोन्ही बाजूचे ब्रश तुम्ही चेक करणार आहात. आणि हे दोन्ही बाजूचे ब्रश चेक केल्यानंतर तुम्ही पुढे काय चेक करणार, तर त्याचा सिलेक्टर स्विच चेक करणार. जो इथून आपण स्पीड कमी जास्त करतो त्याला आम्ही सिलेक्टर स्विच म्हणतो. हा सिलेक्टर स्विच अशा पद्धतीने असतो, त्याचा पुढील नॉब असतो. तर तो कसा चेक करायचा सिलेक्टर स्विच ते सांगतो. याच्यामध्ये सिलेक्टर स्विचमध्ये एक जो असतो तो मेन टर्मिनल असतो आणि बाकीचे त्याचे तीन हे जे असतात हे स्पीडचे टर्मिनल असतात. कोणते? हे तीन जे असतात ते स्पीडचे टर्मिनल असतात. तर ते चेक कसं करायचं ते आता मी तुम्हाला सांगतो. आता सध्या हा जो स्पीड आहे तो स्पीड एकवर आहे, म्हणजे इथे तुमचा बघा इथे लॅम्प लागतोय, आता लागला, इथे लॅम्प लागतो, येते लक्षामध्ये, म्हणजे हा पहिला स्पीड चालू आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट मी पुढे सरकवतो स्विच, त्याच्यानंतर हा दुसरा स्पीड चालू झालेला आहे, बघा दुसऱ्या स्पीडला लॅम्प लागलेला आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या स्पीडला तिसऱ्या स्पीडला लॅम्प लागेल. आता या तिन्ही स्पीडला लॅम्प लागला पाहिजे तरच हा स्विच चालू आहे किंवा हा सिलेक्टर स्विच चालू आहे. अन्यथा जर लॅम्प लागला नाही तिन्ही ठिकाणी तर काय समजायचं, हा स्विच खराब झाला आहे. हा स्विच पण वीस रुपयाला मिळतो, तुम्ही घरच्या घरी हा स्विच काय करू शकता, चेंज करू शकता. म्हणजे उदाहरणार्थ हा स्विच जर खराब झाला आणि हा मिक्सर आपण जर दुकानात रिपेअर करायला घेऊन गेलो तर साधारणपणे शंभर ते दीडशे रुपये आपल्याकडनं घेतले जातात आणि साधा हा स्विच वीस ते पंचवीस रुपयाला भेटतो. आपण घरच्या घरी महिला हे उपकरण काय करू शकता, रिपेअर करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरची घरच्या घरी रिपेअर करू शकता. आणि त्याच्यानंतर शेवटचा जे राहिलेला आहे ते तुम्ही मिक्सरचा कपलरसुद्धा घरच्या घरी बदलू शकता. हा कपलर पाच ते दहा रुपयाला हा कप कपलर मिळतो. हा कपलर फक्त तुम्ही स्क्रूड्रायव्हरने वरती करायचा. हा निघाला आहे. हा निघाल्यानंतर तुम्ही परत मार्केटमधनं दुसरा याच पद्धतीचा विकत घ्या आणि पुन्हा तिथे प्रेस करून काय करायचं आहे, बसून द्यायचं. तो फक्त प्रेस केला तरी काय होतं, बसून जातो. जास्त त्याला खाच असते त्या प्रमाणात तो फक्त असा दाबून द्यायचा आणि थोडासा कशाने तरी ठोकायचा आणि तो बसून द्यायचा. आणि तो एकदा प्रेस केला का तो कपलर त्याला बसून जातो. अशा पद्धतीने तुम्ही सगळा मिक्सर महिला घरच्या घरी काय करू शकता, रिपेअर करू शकता. आणि ही रिपेअरिंग पूर्ण कशी असणार आहे, शॉक प्रूफ असणार आहे, म्हणजे कुठलाही विजेचा यापाशी संबंध येणार नाही आणि महिला सुरक्षितपणे घरातला जो मिक्सर आहे तो काय करू शकते, रिपेअर करू शकते. धन्यवाद.